नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बेसनची पोळी. बऱ्याच वेळेला काय होतं की बेसनची पोळी करताना पोळी ही जमत नाही आणि पातळ आणि छान कुरकुरीत अशी होत नाही. तर ह्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, चला तर रेसिपीमध्ये बघूयाच. तर यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे. ह्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी बेसन. मी हे बेसन घेतलेलं आहे एक वाटी. तर तुम्ही बघू शकता बेसन हे नेहमी घरचं बेसन हे नेहमी हे बघा खरबडीत असतं. हे बघा, हे आपण अगदी बारीक दळत नाही, यासाठी हे बघा हे असं खरबडीत असते. आणि बारीक दळल्यामुळं काय होतं की ह्याचे बटाटे वडे बनवता येत नाहीत. ह्यासाठी मी असे हे बघा असं रवाळ असं पीठ दळून आणते. आणि तुमच्या घरी देखील असं होत असेल, एखाद्या वेळेस डाळ ओली राहिली तर पीठ आपल्याला असं मोठं मिळतं. मोठ्या आणि खरबडीत पिठाची डाळीची पोळी ही नीट बनत नाही. तुम्ही यामध्ये खायचा सोडा घातला तर ती मऊ बनते. तर ह्यासाठी खायचा सोडा न घालता आपण याची कुरकुरीत अशी बेसनची पोळी बनवणार आहे. तर यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. तर ह्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहे. यामुळे पिठाला चिकटपणा देखील येईल आणि पोळी देखील कुरकुरीत होईल. तुम्ही बघू शकता मी आता एक कप बेसन घेतलेलं आहे. हे बघा, यामध्ये मी घालणार आहे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. तर आम्ही ही कोल्हापूरमध्ये आम्ही ही घरोघरी वापरतो, हीच ही चटणी आहे. तुमच्याकडे जर अशी चटणी अवेलेबल नसेल तर तुम्ही यामध्ये मिरची पूड देखील घालू शकता. तर मी एक चमचा घेतलेली आहे, कारण ही तिखट नाही आहे, यासाठी मी एक चमचा घेतलेली आहे. खूप तिखट असेल तर अर्धा चमचा घेतली तरी चालेल. यामध्ये घेणार आहे मी आवडीप्रमाणे कोथिंबीर. तर कोथिंबीर ही 2-2.5 चमचे असे आहे, ही घेतलेली आहे मी. यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घेणार आहे, अर्ध्या चमच्यापेक्षा कमी हे घेऊया. बेसनच्या पोळीला छान कलर येण्यासाठी यामध्ये मी घालणार आहे हळद पूड, म्हणजे 1/4 टीस्पून होईल इतकी मी हळद घेतलेली आहे. आता ह्यामध्ये मी जे सिक्रेट पदार्थ घालणार आहे तो म्हणजे आपल्या अगदी घरोघरी असतो, नेहमीचाच पदार्थ आहे, नेहमीचंच साहित्य आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये मी घेणार आहे एक चमचा गव्हाचं पीठ. हे मी फुल्ल भरून घेतलेलं आहे, हे बघा, हे घेऊया. हे मी 1.5 चमचा घेणार आहे. हे बघा, हा एक आणि हा अर्धा अर्धा चमचा मी पुन्हा एकदा गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे असं पीठ मी 1.5 चमचा घेतलेला आहे एक वाटीला. तर पीठ आता आपण हे भिजवून घेऊया. तर यासाठी हे साहित्य एकत्र करूया. पाणी घालूया.
ह्यातल्या गाठी अशा फोडून घ्यायचे. पीठ बनवताना खूप पातळ किंवा घट्ट करायचं नाही आहे, अगदी मीडियम करायचं आहे. तर आपल्याला अजून थोडं पाणी लागणार आहे. हे बघा, इतपत असं हे पीठ तयार करायचं आहे. हे बघा, पीठ हे छान तयार आहे. आता ह्यासाठी मी गॅसवर तवा ठेवून घेणार आहे. तर तवा हा माझा रेग्युलर चपातीला वापरतो तोच तवा आहे. तर गॅस ऑन करूया. तवा गरम होऊ द्यायचा आहे. पीठ हे ढोशाच्या पिठाप्रमाणे पाहिजे. पळीनं आपल्याला पीठ घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक पोळीचं प्रमाण हे कळत जाते. यासाठी मी पळी घेतलेली आहे. तर तव्यामध्ये आता आपण पहिल्यांदा तेल सोडून घेऊया. तवा तापलेला आहे, त्यामुळे मी गॅस बारीक केलेला आहे. तर यावर पीठ घालूया. हे पीठ घातलेलं आहे. पीठ आता पुन्हा पसरून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण ताट झाकून ठेवायचं आहे. तर याच्यावर ताट झाकूया. गॅस हा मीडियमच ठेवलेला आहे. हे बघा, जास्त मोठा देखील केलेला नाही आहे. 2-3 मिनिटं असंच ठेवायचं आहे. 2-3 मिनिटं झालेले, ताट काढून घेऊया. हे बघा, पोळी ही छान उलटते. तर याच्यावर थोडंसं तेल घालूया, म्हणजे उलटताना त्याच्यावर देखील तेल राहील. हे बघा, छान जाळी येते आणि पोळी ही छान बनते, जाड अशी बनत नाही. यासाठी आपल्याला अशा पोळ्या बनवून घ्यायच्या. तर गॅस मी थोडासा मोठा केलेला आहे, तुम्ही बघू शकता छान अशी पोळी बनते. हे बघा, गॅस थोडासा मोठा करूया, पलटून घ्यायचे. हे बघा, छान भाजते आणि अगदी पातळ झालेली आहे. हे बघा, छान असा कलर आलेला आहे पोळीला आणि ही पोळी काढून घेऊया. हे बघा, मस्त झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर याच पद्धतीने दुसरी देखील पोळी बनवून घेऊया.
हे बघा, पीठ किती छान झाले ते. याच्यावर ताट झाकूया. तुम्ही बघू शकता 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरचं ताट काढून घेऊया. तर पोळी ही पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला बेसनच्या 2 पोळ्या बनवून दाखवल्या. तर ही पोळी तयार आहे. पोळी काढून घेऊया. हे बघा, छान अशी बेसनची पोळी तयार आहे. गॅस बंद करूया. तर उरलेल्या मी नंतर करणार आहे. अगदी पातळ अशा झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर ही पोळी तुम्ही दह्यासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर ही बेसनची पोळी डाएटसाठी देखील उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.